shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्र जीवनामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तूनुसार घर खरेदी करण्यापासून घरात वस्तू व्यवस्थित ठेवण्यापर्यंत अनेक नियम आहेत. वास्तू नियमानुसारच वस्तू योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला ठेवल्या तर जीवनामध्ये सुख समृद्धी मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार गायीची मूर्ती घरी ठेवणे खूप शुभ मानले जाते. गायीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. गायीची मूर्ती ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि कुटुंबामध्ये सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आणि म्हणूनच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गाय वासराची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवल्याने काय होते, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती ही कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणामध्ये अन्न पाणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले होते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सगळ्यात मंद स्पंदने वाढू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवमहापुराणात म्हटले जाते की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरामध्ये शांततापूर्ण आणि सहकारपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व वाढ आणि संगोपन दर्शवते. असं मानलं जातं की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचं प्रतिनिधित्व करतो, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातूनच शिकत असतो. त्यामुळे गाय आणि वासराची वेगवेगळी मूर्ती ठेवण्याऐवजी गाय आणि वासराची एकत्र मूर्ती बनवून ती मूर्ती घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं आणि ते आवश्यक देखील आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो. त्याचबरोबर सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देवसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्याने अनन्यसाधारण असं पुण्य मिळतं. आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचे आशीर्वाद लाभतात असं सुद्धा म्हणतात. जर गाय वासरू आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो.
म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच आणा. चला तर मग आता बघूयात की घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती ठेवल्याने काय होते, ती कोणत्या धातूची असावी, कोणत्या दिशेला ठेवावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये गाय वासराची मूर्ती ठेवल्याने तिचे फायदे होतील, हे आपण आता अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घ सर्वच घरांमध्ये अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो तो पूजा मी माझी स्वतःची पूजा म्हणूनच स्वीकारतो. त्यामुळे गाय वासरू घरामध्ये ठेवणं खूप शुभ महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर का कधी गाय आली तर आपण तिला घरामध्ये असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूचे म्हणजेच गाईचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होत असतात. घरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने समृद्धी, सुख नांदते. घरातील वास्तुदोष हे देखील दूर होतात. कुटुंबामध्ये सौभाग्य आणि प्रेम टिकून राहतं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला वास्तुशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व सांगितले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती, घरात राहणाऱ्या लोकांवरती पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर सदस्याची प्रगती होते आणि जर काही वास्तुदोष असतील तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू शकते आणि वास्तुदोषामुळे माणसाचं आर्थिक नुकसान होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवल्या तर आपल्याला शुभ फळ हे मिळतं. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो. त्यामुळे सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय जी आहे ती समुद्र मंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली आणि ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. चमत्कारिक गायीची मालकी मिळवण्यासाठी युद्ध लढली गेली. वास्तुमान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचे वासरू नंदिनीसोबत असते, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर, मातीची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, कामधेनू, कमदुह आणि सावळा यासारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास देखील मदत होते. कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्र प्राप्ती असलेली देवी आहे.
सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत असं मानलं जातं. त्याचबरोबर संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा, कामधेनू गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिले जाते. मानसिक, शारीरिक, भावनिक किंवा आर्थिक सर्व प्रकारांच्या आजारावर एकच इलाज, तो म्हणजे गाय वासराची मूर्ती घरामध्ये ठेवणे. घरी गाय आणि वासराची मूर्ती कुठे ठेवावी? वास्तुनियमानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घराची ईशान्य दिशा, ईशान्य कोन हे आदर्श ठिकाण आहे. ईशान्य कोन हे हिंदू धर्म मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असलेले पवित्र स्थान असल्याने सर्व देवतांना वाहून नेणारी कामधेनू गायीची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेला किंवा पूर्वेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनू गायीची मूर्ती ठेवताना हेच वास्तू नियम लागू होतात. जर तुमच्या घरामध्ये पूजा करण्यासाठीची स्वतंत्र खोली असेल किंवा स्वतंत्र देवघर असेल, जे सामान्यतः हिंदू घरांमध्ये आढळते, किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही देवघर ठेवलेले आहे तर तिथे किंवा वास्तुनियमानुसार कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्यासाठी ते ठिकाण सर्वोत्तम असेल तर तुम्ही घराच्या प्रवेशद्वारावरही गायीची मूर्ती ठेवू शकता. हिंदू घराच्या प्रवेशद्वारावर गुरे ठेवणे सामान्य आहे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये. गाय ही घरातील संपत्ती आणि समृद्धीची साक्ष म्हणून उभी आहे. पण देवघर जर तुमचं ईशान्य दिशेला नसेल तर अशा वेळेस तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही ही गाय जी आहे ती ठेवू शकता, कारण तिथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि तिथे जर गायीची मूर्ती ठेवली तर देवी लक्ष्मी म्हणजेच घरामध्ये सुख समृद्धी येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. किंवा तुम्ही तुमच्या घराच्या हॉलमध्ये देखील गायीची मूर्ती ठेवू शकता, जेणेकरून बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची गायीच्या मूर्तीवरती नजर पडेल आणि जेही नजरदोष आहेत ते परावर्तित होतील, कारण गाय जी आहे ती तुम्हाला नजरदोषापासून सुद्धा वाचवत असते. कामधेनू गायीच्या मूर्तीसाठी सर्वोत्तम साहित्य कोणते तर पहा, दोन पैशांपासून सुरुवात करून वासरू आणि गायीच्या पुतळ्या ज्या आहेत त्या विविध प्रकारच्या साहित्यात तसेच किमतीच्या श्रेणीमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांनाही परवडेल त्यांच्यासाठी चांदीची बनलेली कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेषतः ती तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवावी. चांदीचे वासरू आणि गायीच्या मूर्तीची आकारानुसार त्याची किंमत जी आहे ती हजारोंमध्ये असू शकते. तुमची गाय आणि वासराची मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारख्या अधिक परवडणाऱ्या साहित्याची देखील निवड करू शकता, कारण चांदीचे वाढलेले भाव बघता प्रत्येकाला चांदीची गायीची मूर्ती खरेदी करणं शक्य नाही.
तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्थापित करण्यासाठी तुम्ही मूळ पांढऱ्या संगमरवरी गायीची मूर्ती देखील घेऊ शकता, जी भारतातील ग्रामीण घरामध्ये अगदी सामान्य आहे. तुम्हाला आजकाल सिरॅमिकपासून बनवलेल्या गाय आणि वासराच्या मूर्तीही मिळू शकतात, तर त्या मूर्तीची देखील तुम्ही निवड करू शकता. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, त्यामुळे नेहमी सुख शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार जे वास्तुदोष आहेत ते दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आता गाय वासरूची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती ही कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, देव्हाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीचीच वस्तू किंवा मूर्ती घरामध्ये किंवा देवघरामध्ये ठेवावी, असं काही नाही. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो. मूर्ती नसेल तर आपण फोटो देखील ठेवू शकतो आणि हा फोटो जो आहे तो आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावू शकतो. म्हणूनच घराच्या प्रवेशद्वारावरती आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती जी आहे ती आपण नक्कीच ठेवू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडानुसार जी बनवलेली मूर्ती गाय वासराची असते ती सुद्धा आपण ठेवू शकतो. आजकाल चिनी मातीपासून सुद्धा बनवलेली मूर्ती मिळते, तर आपल्याला ती बाजारामध्ये सहज पाहायला मिळते. ती मूर्ती आपण ऑफिसमध्ये म्हणजे तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आपल्याला बराच फायदा होईल, कारण गाय वासरूची मूर्ती आपण घरामध्ये ऑफिसमध्ये ठेवल्याने घर तसेच ऑफिसच्या ठिकाणी किंवा कामाच्या ठिकाणी असलेले सर्व दोष नाहीसे होतात. घरातील सर्व सदस्यांवरती, कुटुंबावरती गायीची कृपाही राहते. घरातील आजारपण दूर होतात. घरात घरातील सदस्यांवर असलेले नजरदोष, नजरबाधा हे देखील दूर होतात आणि कुठल्याही अडचणी त्यांच्या आयुष्यात असतील, आर्थिक, शारीरिक, मानसिक, त्या देखील दूर होण्यासाठी मदत होते. तसंच त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आपल्याला माहितीच आहे की कामधेनूची माता दुर्गा किंवा माता लक्ष्मी आणि सरस्वती यांचे गुण आहेत, त्यामुळे कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची, तर यात सर्वात योग्य मार्ग म्हणजे ज्याप्रमाणे शुक्रवारी आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची पूजा करू शकतो. कारण बघा, शुक्रवार जो आहे तो देवी लक्ष्मीचा वार आहे आणि कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती घरात ठेवल्याने फायदा होतो. एकंदर आरोग्य आणि कल्याणाचे वाहक गाय आणि वासराची मूर्ती तुमच्या घरामध्ये सकारात्मक प्रभाव आणण्यास मदत करते. आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांतता, यश, सकारात्मकता. ज्या घरामध्ये जोडप्याला मुलं होण्यात अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी गाय आणि वासराची मूर्ती उपयुक्त असल्याचे मानले जाते.
गाईची मूर्ती ही गुरुपुषामृत योगावरती खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, कारण गुरुपुषामृत नक्षत्राचं शुभचिन्ह हे गाईचं स्तन आहे. म्हणून त्या दिवशी किंवा कोणत्याही शुभ वारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी देखील गाय खरेदी केल्यास चालते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.